आज कालभैरव जयंती, त्यामुळे संपूर्ण देशभरातच कालभैरव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. nashikमधील रामकुंड परिसरात असणाऱ्या कालभैरव मंदिरात देखील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा यावेळी पाहायला मिळत आहे. कालभैरव जयंती हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण, जो पूर्णपणे भगवान कालभैरवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. त्यांना भगवान शिवाचे रौद्र रूप देखील मानले जाते. कालभैरवाच्या जयंतीनिमित्त नाशिककरांनीही मोठी गर्दी मंदिर परिसरात केल्याचं पाहायला मिळतंय. कालभैरव यांना भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या सर्व मंदिरांचे रक्षक म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की ज्या लोकांना नकारात्मक समस्यांचा सामना करावा लागत आहे, जी लोक काळ्या जादूने ग्रस्त आहे, त्यांनी सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान कालभैरवाची पूजा केल्यास ते या समस्येपासून मुक्त होतात. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.